राज्याच्या ग्रामविकास खात्यात पुण्य कमवता येतं म्हणून आपण हे खातं घेतलंय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न तुमच्यासाठी होतं, ते यामुळे पूर्ण करता येतं. या जिल्ह्यात 1361 किलोमीटर रस्त्यासाठी 750 कोटी रुपयांचा निधी दिला असून आजपर्यंत सर्वात जास्त निधी शेवगाव पाथर्डी मतदारसंघाला दिल्याचे राज्याचे ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी शेवगाव तालुक्यातल्या ढोरजळगाव येथे झालेल्या कार्यक्रमात सभेप्रसंगी सांगितलं. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत ढोरजळगाव ते बडेवस्ती या 7 कोटी रुपये खर्चाच्या रस्त्याचा शुभारंभ आणि शेवगाव शहरातील ग्रामविकास योजनेअंतर्गत महात्मा फुले भाजी मंडईचा लोकार्पण सोहळा नामदार पंकजा मुंडे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मोनिका राजळे होत्या, तर खासदार दिलीप गांधी, आमदार बाळासाहेब मुरकुटे, प्राध्यापक भानुदास बेरड, अमित पालवे, बीड जिल्हा परिषद अध्यक्षा सविता गोल्हार, बीडचे जिल्हा परिषद सदस्य अनिता मुंडे, राजाभाऊ मुंडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, पंचायत समिती सदस्य सुभाष केकाण, शेवगाव नगराध्यक्ष राणी मोहिते, नगरसेवक अरुण मुंडे, पाथर्डी नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, भाजप शेवगाव तालुकाध्यक्ष बापूसाहेब पाटेकर, पाथर्डीचे अध्यक्ष माणिकराव खेडकर, अमोल गर्जे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी पंकजा मुंडे म्हणाल्या की अहमदनगर जिल्हा हा पवित्र आहे, त्या सर्व शक्तींना स्मरून प्रार्थना करते. माझ्यावरील भावना कमी करू नका, मला तुम्ही आशीर्वाद देतात हे तुमच्या नजरेतून कळते. आमचे पाय जमिनीवर राहावेत, आपल्या मातीत मिसळावे हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी दिलेले संस्कार आपल्यावर असल्याचं सांगून त्या म्हणाल्या की 5 वर्षात 30,000 किलोमीटर रस्ते ग्रामसडक योजनेतून पूर्ण करण्याचा विचार आहे. ज्या योजनेला मी माझं नाव देते ते यशस्वी होतात, कारण या योजना तुम्ही पुढे ठेवून केलेल्या असतात. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात 30 रस्त्यांच्या 140 किलोमीटरसाठी 76 कोटी रुपये निधी दिलाय. नदी पुनर्जीवन, जलयुक्त शिवार याकरता 34 कोटी 57 लाख रुपये दिले. सर्वात जास्त निधी या मतदारसंघाला दिलाय. 70 वर्षांच्या स्वातंत्र्यात स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आणि गोपीनाथ मुंडे वगळता कोणीही देशाकडे लक्ष दिलं नाही. 70,000 कोटींचा घोटाळा करून आता काँग्रेस राष्ट्रवादी हल्लाबोल आणि संघर्ष यात्रा काढायला लागलेत, अशी टीका करत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे नाव जगाला विसरू द्यायचे नाही, त्यासाठी त्यांचे अधुरे राहिलेल्या स्वप्नातला विकास पूर्ण करण्यासाठी आशीर्वाद द्या, अशी भावनिक साथ मुंडेंनी घातली.
मोठे चोर दरोडेखोर हेच 70,000 कोटी खाल्ले, मोठे मोठे भ्रष्टाचार केले आणि आता हे लोक सांगतात की जनतेचं काय. पीक विम्यासारखी योजना अटल बिहारी वाजपेयींनी आणली, प्रधानमंत्री फसल विमा योजना मोदींनी आणली, शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत उत्कृष्ट काम करणारी योजना. जास्तीत जास्त जे बजेट आहे 40% या देशामधलं बजेट हे ग्रामीण भागातील जनतेच्या विकासासाठी दिलं चाललंय. शेतकऱ्यांना जलसिंचनाच्या माध्यमातून त्यांना पाणी दिलं चाललंय. जास्तीत जास्त पाणी शेततळी असतील, मागेल त्याला शेततळी असेल, विहिरी असेल, शोषखड्डे असेल, अशा अनेक योजना आपण केल्या. मी ग्रामविकास मंत्री म्हणून डायरेक्ट सरपंचाची निवडणूक असेल, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल, आता ग्रामपंचायत कार्यालयाची योजना असेल, मी ग्रामविकास मंत्री झाले त्या दिवशी आढावा घेतला की या राज्यामध्ये किती ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या इमारती उभ्या आहेत.
फक्त 25% ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इमारती उभ्या आहेत, बाकीच्या 75% लोकांनी ऑफिस कुठे भरायचं? आणि म्हणून आम्ही ठरवलं आणि धडाधड धडाधड पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या इमारती देण्याचं काम केलं. मला वाटतं तुमच्या तालुक्यात काही पंचायत समितीची इमारत आहे दिली. त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आम्ही ग्रामपंचायत सशक्तीकरण अभियान सुरू केलं. पण सशक्तीकरण करायचं कुठे? आणि म्हणून ठरवलं की प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतची इमारत असलीच पाहिजे आणि म्हणून आम्ही ग्रामपंचायतीच्या इमारती बांधण्यासाठी बजेट दिलेलं आहे. आता प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतच्या इमारत डायरेक्ट सरकारतर्फे स्पेशल बजेट येऊन बांधली जाणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत उभी राहणार. जोपर्यंत तुम्ही मनुष्यबळ बांधायचं असेल, जोपर्यंत तुम्ही इमारती उभे राहत नाही, इन्फ्रास्ट्रक्चर देत नाही, तोपर्यंत विकास होऊ शकत नाही. हा झाला विकास. पण हा विकास जर करायचा असेल तर नुसता भौतिक विकास नाही, नुसत्या भिंती उभ्या राहतील, नुसत्या इमारती उभ्या राहतील, नुसते रस्ते उभे राहतील, नुसते पाण्याच्या योजना होतील. सामाजिक संतुलनाची सुद्धा गरज आहे, स्त्री पुरुषांच्या भेदाची सुद्धा गरज आहे, बचत गटाच्या चळवळीची ताकद देण्याची गरज आहे, मुलीला जन्म घेऊन देण्याचा अधिकार देण्याची गरज आहे. आणि हे सगळं करण्याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात योजना आम्ही आखलेल्या आहेत. या सगळ्या योजना यशस्वीपणे चालू करत असताना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सदैव सतर्क आहोत. आम्ही लहान होतो तर माझ्या कधी मी गावाकडून चालले तर रस्त्यावर पेंटिंग वगैरे चालू असायचं आणि लोक आपसामध्ये बोलायचे, मला कोणीतरी राज्यमंत्री यायलेत वाटतं म्हणून रस्ता चालू आहे. आता असं आहे का? आता मुख्यमंत्री आपल्या राज्याचे एकमेव मुख्यमंत्री आहेत जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आले.
तर अध्यक्षपदावरून बोलताना आमदार राजळे म्हणाल्या की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची आमच्यावर सावली आहे. त्यांच्या आशीर्वादानंच या मतदारसंघात पहिली महिला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. परळीपेक्षा कणभर झुकतं माप या मतदारसंघाला मिळालंय. दोन्ही तालुक्यात जलयुक्तच्या माध्यमातून 170 बंधारे झालेत. शेवगाव आणि पाथर्डीची पाणी योजना मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. विकासासंदर्भात मुंबईला बैठक झाली की राष्ट्रवादी तालुक्यात दौरे करून जनतेत संभ्रम निर्माण करीत आहेत. तालुक्याच्या प्रतिनिधी नसल्याने विकास खुंटल्याचा संभ्रम करतात. राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि नामदार पंकजा मुंडे यांच्यावर आरक्षण मुद्द्यावर बिनबुडाचे आरोप केले, मात्र कार्यकर्त्यांनी याच्या निषेधातून त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याचं म्हटलं. भविष्यात दोन्ही तालुके आपल्या पाठीशी उभे राहतील अशी ग्वाही आमदार राजळे यांनी यावेळी मुंडेंना दिली.
नाही तसं तर या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हजारो कोटीचे बजेट खर्च झाले, पण स्वतःचे घर भरण्याचं काम या मागच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या लोकांनी केलं. पण आज समाजाला, लोकांना, लोकांच्या विकासाला, भविष्याला, स्वप्नाला रस्त्यावर आणण्याचं काम मागच्या सरकारांनी केलं आणि यांना आम्ही महामार्गावर नेण्याचं काम, विकासाच्या महामार्गावर नेण्याचं काम करतो.
आज 214 कामं या नगर जिल्ह्यामध्ये 1361 किलोमीटरची 750 कोटीची होणार आहे 2019 डिसेंबर पर्यंत. तुम्ही पण आहेत बघायला, मी पण कुठं जाणार नाही. मोनिकाताई राजळे यांच्या मतदारसंघात, शेवगाव पाथर्डी मतदारसंघात तीच कामं आहेत. 140 किलोमीटर, किती किंमत आहे? 76 कोटी. म्हणजे या जिल्ह्यात जेवढा रस्ते आले त्याच्या 11% निधी 12 मतदारसंघातला सगळा हा शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये आलेला आहे. मग माय मरोन मावशी म्हणजे मरो नाही माझी माय जगो बाबा, ते माय म्हणजे माझी परळी, परळी माय आहे माझी आणि ही मावशी आहे साहेब म्हणायचे माझी, तर मी नात आहे तुमची. साय ही दुधापेक्षा प्यारी असते ना, त्यामुळे माझ्यावर खूप प्रेम तुम्ही लोकांनी केलंय. मी भेटले नसेल काही लोकांना, काही लोकांशी माझा संबंध आला नसेल, काही लोकांशी माझा परिचय झाला नसेल, पण जेव्हा तुम्ही माझ्याकडे बघता तुमच्या नजरेतून मला कळते की तुम्ही मला आशीर्वाद देत आहात आणि हाच आशीर्वाद कोणत्याही मोठ्या संपत्तीपेक्षाही माझ्यासाठी मोठा आहे. माणूस संघर्षातून शिकतो. मी मुंडे साहेबांच्या पोटी जन्म घेतला, मुंडे साहेबांनी पांडुरंग मुंडेंच्या पोटी जन्म घेतला. पांडुरंग मुंडे सामान्य गरीब शेतकरी आमचे आजोबा साहेब, त्यांच्या पोटी जन्म घेतला. 14 किलोमीटर बिना चपलेचं चालून शिक्षण घेतलं, चप्पल सुद्धा घ्यायची ऐपत नव्हती, गरिबीत राहिले, पण शिक्षण घेतलं, जिद्दीने बाहेर आले. कारण वाटायचं मी इथं खितपत पडणार नाही, मी मोठा झालो तर माझं कुटुंब मोठं होईल, माझं गाव मोठं होईल, माझं शहर मोठं होईल. आज मुंडे साहेबांची ती कहाणी जर
यावेळी बापूसाहेब भोसले, गणेश कराड, तुषार वैद्य, ॲडव्होकेट दिनकरराव पालवे, पाथर्डी उपसभापती विष्णुपंत अकोलकर, काकासाहेब शिंदे, दिनेश लभाट, मधुकर कराड आदी उपस्थित होते. प्रास्ताविक बापूसाहेब पाटेकर यांनी केलं तर अनंता उकिरडे यांनी आभार मानले. News reporter Sandeep Dehadray, S9 media, Shevgaon.